तोंडात टाकताच विरघळणारे रव्याचे लाडू, असे दाताखाली कचकच न लागणारे अगदी पेढ्यासारखे मऊसूत लाडू कसे बनवायचे ते आपणच पाहतोय. अहो मंडळी, हे लाडू बनवायला एकदम सोपं आहे, कारण आपण हे बिना पाकाचे लाडू बनवत आहोत. या लाडूची प्रमाणबद्ध रेसिपी या व्हिडिओमध्ये दाखवली आहे. या लाडूसाठी लागणारे साहित्य जर तुम्ही योग्य प्रमाणात घेतलं ना तर तुमचे लाडू कधीच बिघडणार नाहीत. तरीसुद्धा तुम्ही जर नवीन असाल, पहिल्यांदाच लाडू बनवत असाल आणि जर लाडू बिघडले तर काय करायचं ते देखील मी या व्हिडिओमध्ये शेवटी सांगितलं आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडला तर एक लाईक, गोडशी कमेंट आणि तुमचे नातेवाईक मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 500 ग्रॅम एवढा बारीक रवा घेते. लाडूसाठी नेहमी बारीकच रवा वापरावा. इथे मी तुम्हाला वजनी आणि वाटी असे दोनही प्रमाण सांगणार आहे, त्यामुळे तुमचे लाडू एकदम परफेक्टच बनतील. वाटीने मापला तर हा रवा 2 वाटी भरून आहे. इथे मी हे एक पातेलं गरम करत ठेवलं. पातेल्यामध्ये 4 चमचे तूप घेतलं. आपण लाडूसाठी वजनीमध्ये मापलं तर 150 ग्रॅम आणि वाटीने मोजलं तर अर्धी वाटी भरून तूप घेतले. याच तुपामधील 4 चमचे तूप या पातेल्यामध्ये घेतलं. तूप गरम झालं की यामध्ये रवा घ्यायचा आणि रवा बारीक गॅसवर छान परतत परतत भाजून घ्यायचा. गॅस फास्ट करायचा नाही हां. तुम्ही इथे शक्यतो रवा भाजायला जाड बुडाची कढई वापरा. कढई शक्यतो गोलाकार असावी, म्हणजे रवा भाजताना हात जास्त दुखणार नाही आणि रवासुद्धा एकसारखा भाजला जातो. मला इथे रवा खूप सुका वाटतोय म्हणून त्यातील अजून थोडंसं तूप मी यामध्ये घेतलं आणि रवा असा परतत परतत भाजून घ्यायचा. यामध्ये तूप एकदम ओतायचं नाही हां, लागेल तसं थोडं थोडं करत टाकायचं. रवा भाजून घ्यायचा, कारण तूप जास्त झालं तर लाडू नीट वळले जात नाही, लाडू खाली बसतात आणि तूप कमी झालं तर लाडू वळलेच जात नाहीत. रवा भाजायला घाई करून गॅस फास्ट करायचा नाही हां. गॅस फास्ट केला तर रवा खालून करपेल आणि लाडूला चवसुद्धा चांगली लागणार नाही. बारीक गॅसवर रवा असा छान परतत परतत भाजायचा. मंडळी, तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. आपला रवा आता भाजतच आला आहे. याला असा हलका गोल्डन कलर येईपर्यंत रवा भाजायचा. आता गॅस बंद करायचा, पण रवा चमच्याने परततच ठेवायचा, कारण गॅस जरी बंद केला तरी कढई गरम असते, त्यामुळे रवा खालून करपू शकतो.
गॅस बंदच आहे. आता यामध्ये 250 ग्रॅम पिठी साखर घ्यायची. आपण रोज चहासाठी जी साखर वापरतो ती साखर मिक्सरला लावून बारीक करून घेतली तरीही चालेल. मी इथे अर्धा किलो रव्यासाठी पाव किलो साखर आणि वाटीने मापलं तर 2 वाटी रव्यासाठी 1 वाटी पिठी साखर घेतली. तुम्हाला जर लाडू अजून गोड पाहिजे असतील तर पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पण हे जे मी प्रमाण घेतलं आहे ना ते परफेक्ट प्रमाण आहे. लाडू जास्त गोडही होत नाहीत. या साखरेच्या गुठळ्या मोडून घ्यायच्या. गॅस बंदच आहे हां, गॅस चालू करायचा नाही. रवा पिठी साखर व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आणि वरती एक झाकण ठेवून हे मिश्रण 10 मिनिटे असंच झाकून ठेवायचं. 10 मिनिटानंतर हे उघडून पाहिलं, हे मिश्रण अजून बरंच गरम आहे. जास्त वेळ ठेवूनही हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं नाही आहे. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पावडर टाकायची. मी इथे 5-6 चमचे दूध पावडर घेते. दूध पावडरने लाडूला चव खूप छान येते. किंवा मग तुम्हाला दूध पावडर आवडत नसेल, दूध पावडर नको असेल तर तुम्ही थोडेसे काजू तुपात छान भाजून मिक्सरला वाटून बारीक पावडर करून घेऊ शकता. काजूचीही या लाडूला खूप छान चव येते. आता हे सर्व पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचं. आता तुम्हाला वाटत असेल अर्ध तूप वाटीत तसंच आहे आणि हा रवा देखील सुका सुका वाटतोय, तर याचे लाडू कसे काय वळले जातील? तर ऐका, हे मिश्रण असं हातात धरून घेऊन पाहायचं. अशी मूठ बंद केल्यावर हे लाडूचं मिश्रण एकत्र जमा होते का? एवढं जमा होत नाहीये. म्हणून आता यामध्ये अजून थोडंसं तूप घ्यायचं. चमच्याने ढवळून तूप सर्व रव्याला व्यवस्थित लावून घ्यायचं. आता या मिश्रणाला पहा छान बाइंडिंग आली आहे. याचे लाडूसुद्धा छान वळले जातील. म्हणजे असे हातात मूठ बंद केल्यावर हातात रवा एकत्र होतोय. साखर, रवा सर्व छान मिक्स व्हावे म्हणून हे मिश्रण एका मिक्सरच्या भांड्यात घेऊन फिरवून घेऊया. पहा, हे सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरवून घेतले. आता या मिश्रणला छान बाइंडिंग आली आहे. साखर, रवा हे सर्व रव्याचं लाडूचं मिश्रण छान असं एकजीव झालंय. आता या मिश्रणामधून तूप बाहेर यायला सुरुवात होईल, म्हणून रवा सुका वाटतोय म्हणून तूप जास्त टाकायचे नाही, कारण मिक्सरमधून फिरवून घेतल्यावर हे मिश्रण आपोआपच तूप बाहेर सोडतं. या मिश्रणाचे तुम्ही असं हातात घेऊन मूठ बांधून बघू शकता. पहा, लाडू तयार होतोय. याचाच अर्थ आपलं मिश्रण तयार आहे.
उरलेले मिश्रणसुद्धा मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन फिरवून घ्यायचं. हे मिश्रण एका भांड्यात काढून घेतलं आणि आता याचे लाडू करायला घेऊया. आता आपल्याला जेवढा लाडू करायचा आहे तेवढं मिश्रण हातात घेऊन असा लाडू वळायचा. हा लाडू तर पहा कसा बेसनच्या लाडूसारखा दिसतोय. तुम्ही वरती असे एक एक मनुकाही लावू शकता. हे लाडू अगदी पेढ्यासारखे बनतात आणि सहज वळले जातात. यात तूप जास्त टाकू नका हां, नाहीतर लाडू खाली बसतील. तूप कमी झालं तर थोडं तूप वाढवून लाडू वळता येतात, पण जर तूप जास्त झालं ना तर काय करायचं तेही मी तुम्हाला पुढे सांगते. तर हे अशाच पद्धतीने सर्व लाडू वळवून घेतले. रव्याचे लाडू बनविण्यासाठी टिप्स आणि जर लाडू बिघडले तर काय करायचे तर ते आता आपण पाहूया. टिप्स नंबर 1, लाडूसाठी रवा हा शक्यतो बारीकच वापरायचा. टिप्स नंबर 2, रवा 20 ते 25 मिनिटे छान हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत स्लो गॅसवर रवा छान खरपूस भाजायचा. टिप्स नंबर 3, प्रमाण चुकले तर लाडू फसतात. शक्यतो लाडूचे जे मी प्रमाण तुम्हाला सांगितलं आहे त्याच प्रमाणात लाडू बनवताना तेच प्रमाण घ्या. टिप्स नंबर 4, जर लाडूमध्ये तूप जास्त झालं तर थोडा बारीक रवा सुखाच तूप न घालता छान खरपूस भाजून घ्यायचा आणि त्या रव्याच्या अर्ध्या प्रमाणात पिठी साखर घ्यायची आणि हे सगळं मिक्सरला लावून हे मिश्रण लाडूच्या मिश्रणामध्ये मिक्स करायचे. लाडू छान गोल गरगरीत वळले जातात. टिप्स नंबर 5, जर लाडूचं पीठ सुखं झालं, लाडू वळताच येत नसतील तर तूप कोमट करून लागेल तसं थोडं थोडं ओतायचं आणि लाडू वळायला घ्यायचे. हे लाडू 2 महिने आरामात टिकतात. तुम्हाला जर लाडू लगेचच म्हणजे 1-2 दिवसात संपवायचे असतील तर कोमट दूधसुद्धा वापरू शकता. दुधामुळे लाडूला बाइंडिंग छान येते आणि चवसुद्धा छान येते. तुम्हीसुद्धा असेच लाडू बनवा आणि कसे झाले ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि जाता जाता एक लाईक, एक कमेंट करून जा. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन आधी सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशीच एक छान रेसिपी घेऊन. तोपर्यंत बाय बाय.